बुलढाणामध्ये कॅथलॅब कार्डियाक युनिट सेंटरचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. 15 कोटी रुपयाचं हे सगळं इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी उभे राहणार आहेत. सिव्हिल वर्क 1 कोटी रुपयाचं आहे. याच्यामध्ये एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, बायपास सर्जरी, सगळ्याच प्रकारच्या हायटेक सर्जरी ज्या आपल्याला पुण्याला किंवा मुंबईला जाऊन करावं लागतात, हे सगळं ट्रीटमेंट या ठिकाणी ही इमारत झाल्यानंतर होणार आहे. लवकरात लवकर ही इमारत पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण बुलढाणेकरांच्या सेवेमध्ये हा हॉस्पिटल सुसज्ज 10 बेडचा हे हॉस्पिटल सर्व प्रकारच्या सुविधायुक्त आणि अतिशय अत्याधुनिक प्रकारचा हा बिल्डिंग या ठिकाणी उभे राहते. किती दिवसामध्ये?
सर, 7 महिन्याचं कन्स्ट्रक्शनचं टार्गेट आहे आमचं.
10 महिन्यामध्ये किमान यांनी हे काम पूर्ण करून हे युनिट चालू करावं, जेणेकरून बुलढाण्याच्या लोकांना कुठेही आपल्या हृदयावरच्या तपासणी करता, बाह्य तपासणी असेल, आतली तपासणी याच्याकरता कुठेही जाण्याची आता गरज पडणार नाही. एक चांगली सुविधा बुलढाण्यामध्ये होत आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे या संदर्भात आभार मानेन आणि आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे सर्वांच्याच मदतीमुळे आता हे सगळं सेंटर इथं उभं राहतं.